श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राविषयी माहिती आणली आहे. तर आता सप्ताह आहे, गुरुच्या दत्त जयंती सप्ताह आलेला, आता सप्ताह जवळ आलेला आहे, दत्त जयंती सप्ताह आलेला आहे आणि ह्या सप्ताह काळामध्ये आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचतो. परंतु काही काही वेळेला का होतं आपल्याला, म्हणजे काही जणांना असतं की 7 दिवस पारायण करायला जमत नाही, कारण की गुरुचरित्राचं पारायण हा सप्त्यामध्ये 7 दिवस असतं आणि 7 दिवस पारायण करायला जमत नाही, किंवा गुरुचरित्र इतर वेळा पण आपल्याला वाचायचं असलं तर 7 दिवसात वाचावं लागतं आणि ते तेवढे 7 दिवस आपल्याला कधी कधी लवकर सापडत नाही, परंतु आपली इच्छा असते. उदाहरणार्थ आज गुरुवार आहे, मला आज वाचायचं होतं गुरुचरित्र, पण आता एका दिवसात होणार नाही, हा आपला प्रश्न असतो. त्याच्यासाठीच बघा, त्यासाठीच आपल्या हे पण आपल्या केंद्राचं नाहीये, त्याच्यासाठीच हा एक सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ आहे आणि हे संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ आहे. हे दोन्ही पण 52 अध्यायाचे आहे. याच्यामध्ये सेम असेल, माहिती सेम आहे, म्हणजे गुरुचरित्र शेवटी गुरुचरित्रच आहे, माहिती सेम असेल, फक्त हे सप्तशती गुरुचरित्र आहे हे टेंबे स्वामींनी लिहिलेले, हे स्वतः टेंबे स्वामींनी लिहिलेलं आहे. त्यामुळे हा ग्रंथ त्याच्यावर लिहिलेलं पण आहे, श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी विरचित. आणि हे नाथ योगींनी लिहिलेला हा जो ग्रंथ आहे, नाथ योगींनी लिहिलेला आहे, तो वरती लिहिलेला आहे, नाथ योगी रचित श्री संक्षिप्त श्री गुरुचरित्र. आणि हे प्रकाशन आहे त्रिवेणी प्रकाशनचं आहे, त्रिवेणीचं आहे प्रकाशनचं. आपल्याला हवा असेल तर आपण तो पण कॉन्टॅक्ट करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये हे सप्तशती गुरुचरित्र आहे, हे कसं वाचायचं आणि ह्या ग्रंथाचं महत्व आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे. हा ग्रंथ आपण आपला हा केंद्राचा नाही, पुन्हा सांगायचं राहून गेलं माझा, हा ग्रंथ केंद्राचा नाहीये. हे तिन्ही ग्रंथ आहे, हे केंद्राचे नाहीये, हे तिन्ही पण केंद्राचे नाहीये, हे आपले बाहेरचे आहे. परंतु बाहेरचे असं म्हणजे श्रद्धा असली तर आपल्या कुठल्याही ग्रंथामध्ये किंवा कुठल्याही सेवेमध्ये आपल्याला अनुभव येत असतो आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. प्रश्न उत्तराच्या माध्यमातून पण मी बऱ्याच जणांना दिलेली आहे ती सेवा आणि त्यांचे कामं झालेले आहे. म्हणून मला हा ग्रंथ खूप आवडतो, कारण की कसं आहे, गुरुचरित्र मला एवढा एका दिवसात, आता गुरुचरित्राचे केंद्रात पारायण होत असतात, पूर्ण हा ग्रंथ आहे ना, एवढा मोठा ग्रंथ एका दिवसात वाचतात ते. आणि तुम्हाला सांगते, म्हणजे खोटं नाही सांगत किंवा तुम्हाला हे पण नाही पटणार, सकाळी 7ला बसले तर 3 वाजेपर्यंत पूर्ण होतो हा ग्रंथ वाचून, एवढा मोठा माहितीये का तुम्हाला केंद्रामध्ये.
तर राहतात तिथं पारायण राहतात दिंडोरीला, त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला तर नेहमीच गुरुचरित्र पारायण असतं. तर तिथे जातात महिला जातात, तर ते सकाळी 7ला पारायण सुरू झालं की 3 वाजेपर्यंत 3:30 पर्यंत मोकळ्या, आपल्याला घरी निघायला मोकळ्या किंवा आणि आपल्याला 7 दिवस वाचायला लागतात. पण एका दिवसाचं पारायण हे फक्त केंद्रात गुरुच्या सानिध्यातच करता येतं, कारण की त्याला तेवढी ऊर्जा लागते आणि आपल्याकडे तेवढी ऊर्जा घेण्यासाठी आपली तेवढी सेवा नसते, आपण तेवढं हे नसतो. आणि गुरुच्या सानिध्यात कसं असतं, गुरु आपल्याला सांभाळतो म्हणून आपण ते तिथे करत असतो. म्हणजे ते सामुदायिकच पाठ असतो, ते एकट्याचं नाही, सामुदायिक असतं, ते माईकवर वाचतात, त्यामुळे आपल्याला एवढं आपलं पण स्पीड नसला तरी आपण त्यांच्याबरोबर आपलं होऊन जातं लवकर. तर असं तर आहे, परंतु तेवढा वेळ आपल्याला आता काही महिलांना म्हटलं तेवढं बसवत नाही किंवा घरातले कामं करून नाही जमत, तर त्यांच्यासाठी हा ग्रंथ अतिशय बेटर आहे, अतिशय बेटर आहे. आणि याचे जर आपण संकल्पित पाठ केले, समजा 21, 51 असे पाठ केले संकल्पित, तर तुमचं कुठलंही काम असो, कुठलंही काम असो होतं. म्हणजे मी अनुभव घेतला म्हणून मी तुम्हाला एवढं ठाम सांगते, कारण की कसं असतं बघा, प्रत्येक गोष्टीचा जेव्हा आपण अनुभव घेतो तेव्हा आपण दुसऱ्याला तसं हे करून सांगतो की नाही नाही याचा छान रिझल्ट आहे, परंतु कुठल्या गोष्टीचा पहिले आपल्याला स्वतःला अनुभव घ्यावा लागतो. आता कसं असतं, याने त्याने सांगितल्यापेक्षा माझं स्वतःच तर असं आहे, याने त्याने सांगितल्यापेक्षा मी स्वतः पहिले अनुभव घेते, मग ते दुसऱ्याला सांगत असते. आता असं म्हटलं की आता जेव्हा आम्ही प्रश्न उत्तर करतो तर त्यातून सगळेच प्रश्न माझे नसतात. म्हणजे तुम्ही म्हणाल की ताई मग अनुभव घेता तुम्ही, तर हे प्रश्न तुम्ही पहिले तुमच्यावर सोडवले का? तर जे जे माझे काही प्रश्न आहेत ते नक्कीच माझ्या स्वामींच्या मार्गात सुटलेले आहेत. तर असा हा सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ आहे. हा ग्रंथ पण आपल्या 700 ओळींचा आहे आणि हा वासुदेव टेंबे स्वामी, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींनी लिहिलेला आहे. आणि ह्या ग्रंथाचं पण खूप म्हणजे मराठीच वाक्य आहे, पूर्ण हे आहे ना अध्याय पूर्ण मराठीत आहे आणि ते सुद्धा अध्याय अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, त्याच्यामुळे तो 700 ओळीमध्ये आपला हा 52 अध्यायाचा ग्रंथ पूर्ण जातोय. आता तुम्हाला आणखी सांगते, याच्यात पण घोरकष्ट धनुस्तोत्र पण आहे, याच्यामध्ये पण आहे. आणि पहिले दत्त त्याचं पण सुरुवात करताना पहिले कुठलाही पाठ सुरुवात करायचा असेल, कुठली स्वामींची सेवा सुरुवात करायची असेल तर पहिले स्वामी स्तवन घ्यायचं, स्वामी स्तवन घ्यायचं. त्यानंतर स्वामी स्तवन घेतलं की मग हे घ्यायचं, आपले एक माळ श्री स्वामी समर्थ जप, एक माळ दत्त महाराजांचा मंत्र जप घ्यायचा आणि त्यानंतर मग हे वाचन सुरू करायचं. हे वाचन सुरू करताना आपल्याला काहीच नाही, फक्त सलग वाचन करायचं आहे. एक आपलं स्वामी चरित्र वाचतो तसं, परंतु याचे पण आपल्या गुरुचरित्रासारखेच आपल्याला नियम पाळावे लागतात की जसं गुरुचरित्रातले कसे नियम असतात बघा, परान्न खायचं नसतं. त्यानंतर कच्चा कांदा लसूण खायचा नसतो. ब्रह्मचार्य पाळायचं असतं. काळं काही घालून वाचायचं नसतं. महिलांनी कपाळाला कुंकू लावून सेवा करायची असते. त्यानंतर सगळ्यात पहिले आपण पितरांची सेवा करायची, घरातल्या मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यायचा. तर हे आपल्याला करावं लागतं. एवढं करावं लागत असतं. आणि हे सगळं करून आपण मग नंतर ग्रंथ वाचन करायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण काही संकल्पित सेवा करतो ना, तर तेव्हा आपल्याला एक करायचं असतं की आपण जी सेवा करतोय ती कोणाला सांगायची नसते. काय होतं, आपल्या महिलांनाच खूप हे असतं की काय केलं की माझं हे चालू आहे, माझं ते चालू आहे, माझं हे चालू आहे असं सांगता. मग जेव्हा आपण काही कुठल्याही कामासाठी जेव्हा संकल्प करतो ना, तर तो आपला पूर्ण होत नाही. एक तर त्यांची नजर लागते, मग आपली सेवा पूर्ण होत नाही आणि झाले तर आपले काम होत नाही, असं होतं. म्हणून आपण कुठलंही संकल्पित करणार असेल, कुठली सेवा असेल तर ते आपण कोणाला सांगायचं नाही. काम पूर्ण होईपर्यंत सांगायचं नाही. काम झाल्यानंतर तुम्ही सगळ्यांना सांगा, कारण की आपलं ऐकू तर दुसरं करेल. आता याच्यातलं एक वैशिष्ट्य सांगते तुम्हाला मी. याच्यातलं एक वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये बघा, हा प्रत्येक ओवीचा तिसरा अध्याय आहे ना, हा प्रत्येक ओवीचा तिसरा शब्द, सॉरी, प्रत्येक ओवीचा तिसरा शब्द आहे ना, हा इथे दिलेला आहे त्यांनी. आणि हा असं करत करत गीतेचा 15वा अध्याय पूर्ण झालेला आहे. म्हणजे हे एक आहे ना, हे खूप आश्चर्य आहे. प्रत्येक ओवीचा तिसराच अक्षर येतं आणि त्या अक्षराने गीतेचा 15वा अध्याय तयार होतो. म्हणजे खूप छान असं म्हणजे हे करण्यासारखं आहे, ते आश्चर्य करण्यासारखंच आहे खरं, की बरोबर तोच अक्षर यावं कसं ना. 51 अध्याय, सॉरी, याच्यामध्ये 51 अध्याय आहे आणि आरती आहे दत्त महाराजांची. त्यानंतर प्रार्थना आहे, सॉरी प्रदक्षिणा आहे, त्यानंतर प्रदक्षिणा आहे, भजन आहे आणि अघोर कष्टोद्धरण स्तोत्र आहे. एवढं याच्यामध्ये आहे. याची क्वालिटी पण चांगली आहे आणि कमी पण प्राइस आहे आणि रिझल्ट पण चांगला देतो तो. म्हणून याचं हे सुद्धा आपल्याला करायचं असलं तर करा. याचे पण आम्ही खूप अनुभव घेतलेले, मी स्वतः घेतलेले आणि सेवेकरांनी पण घेतलेले. आपल्याला सुद्धा हवा असेल तर आपण सुद्धा स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून हा ग्रंथ मागवू शकतात. असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.